श्री क्षेत्र औदुंबर येथे श्री नृसिंह सरस्वती स्वामींनी चातुर्मासातील चार महिने वास्तव्य केले, म्हणून या क्षेत्राची एक वेगळी महत्ती आहे, एक वेगळे महात्म्य आहे.
दिगंबरा श्रीपादवल्लभ.
गुरुद्वादशी दिवशी स्वामी महाराजांचा एक अद्भुत व अगम्य सोहळा या ठिकाणी संपन्न होतो. वर्षातून तीन वेळा अर्थात गुरुद्वादशी, दत्त जयंती काळातील पर्व आणि औदुंबर पंचमी या तीन दिवशी महाराज मध्यरात्री भक्तांना दर्शन देण्यासाठी पालखीमध्ये आरूढ होतात.
दिगंबरा दिगंबरा.
सद्गुरु चैतन्य अग्निपुत्र जालिंदरनाथ.